नवरात्री म्हणजे केवळ घट बसवणं, दीप तेवत ठेवणं, उपास करणं किंवा जागरण करणं नाही, तर खरी जागृती म्हणजे स्वतःच्या स्त्री शक्तीची ओळख करून घेणं. या नवरात्रीमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत खास महिलांसाठी सहा बॅचेसमध्ये एक अनोखं साधना सत्र, म्हणजे एक ऑनलाईन वर्कशॉप, जिथे तुम्हाला अनुभवता येईल स्त्री ऊर्जा, स्त्री तत्व, नऊ रूपांची ताकद, नवरसांची अनुभूती आणि चक्रमंत्र साधनेतून स्वप्रकाशाचा शोध. बॅचेस तुमच्या सोयीप्रमाणे तीन स्लॉट्समध्ये विभागले आहेत. तुम्ही हवी ती वेळ आणि स्लॉट निवडू शकता किंवा संपूर्ण नऊ दिवसांचं सेशन रजिस्टर करू शकता. स्वतःवर प्रेम करण्याची, स्वतःशी जोडण्याची आणि स्वतःला जागवण्याची हीच संधी. बाकी सगळी माहिती कॅप्शनमध्ये दिली आहे. चला तर मग या नवरात्रीचं खरं साधन करूया, आतल्या देवीला जागृत करण्याचं. आमच्यासोबत या आणि स्वतःची ऊर्जा जाणून घ्या. नवरात्रीचा आनंद एक वेगळ्या पद्धतीने अनुभवा.